हा जो या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रम होतोय गेली कित्येक वर्ष आपल्याला ग्रामपंचायतीचं सहकार्य आहेच, सरपंच महोदय किंवा संपूर्ण उपसरपंच कार्यकारिणी जी आहे त्यांचं आहे, परंतु गेल्या वर्षी थोडीशी अडचण होती. यावर्षी अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे देखणं मैदान या ठिकाणी तयार केलेलं आहे, रंगमंच केलेलं आहे व छप्पर आहे आणि ही सगळी व्यवस्था तयार करून दिल्यामुळे अशा प्रकारचे जे रंगमंचावरचे स्टेजचे कार्यक्रम आहेत हे अतिशय सुंदर या ठिकाणी होऊ लागलेले आहेत. आणि याचं खरं श्रेय हे जे आहे ते सरपंच सन्माननीय भाई राणे यांना जाते, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि आमच्या श्री देव ब्राह्मण नवरात्रौत्सव मंडळ यांच्या वतीने, मंडळाच्या वतीने एक छोटेखानी सत्कार आम्ही या ठिकाणी करीत आहोत. त्याचा त्यांनी सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने म्हणून तो स्वीकार करायचा आहे. मी दादा नाईक यांना विनंती करतोय, शाल श्रीफळ सन्मान सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ. आपण अतिशय सुंदर अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे आणि आम्ही अपेक्षाही करतो सगळे रसिक मायबाप की तुमची कारकीर्द पूर्ण होईपर्यंत या सगळ्या सभा मंडपाला सुद्धा या ठिकाणी छत्रसाल मिळावं आणि जरी पर्जन्यवृष्टी झाली तरी आपले सगळे कार्यक्रम अगदी बिनधास्त या ठिकाणी होतील. त्यानंतर या ठिकाणी ज्यांनी संगीत क्षेत्रामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष, ओके ठीक आहे. यानंतर आपल्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्मान श्री वैभवजी आसोलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या मंडळाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. दादा नाईक यांना मी विनंती करतोय, शाल श्रीफळ दादा नाईक यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह सन्माननीय भाई राणे यांनी प्रदान करावं. वैभव आसोलकर तंटामुक्तीचे तर अध्यक्ष आहेतच, परंतु या ठिकाणी नवरात्रोत्सवाचा हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून ही साऊंड सिस्टीमची जी व्यवस्था आहे किंवा हे नेपथ्य जे आहे त्यासाठी ताता नाईक बरोबर त्यांचा सुद्धा या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. त्यानंतर भावेश राणे आपल्या गावचे वयाच्या पाचव्या वर्षी पासून तबला पखवाज वादनास त्यांनी सुरुवात केली. दोन हजार तीन पासून अगदी आतापर्यंत जवळजवळ वीस शास्त्रीय तबला वादन शिकत आहेत. तबला विशारद पदवी प्राप्त, कोकण साथ युवा प्रेरणा पुरस्कार प्राप्त, दशावतार डबलवारी भजन स्पर्धा, शास्त्रीय संगीत मैफिल, जुगलबंदी अशामध्ये कला सादर केलेली आहे. आज जवळपास शंभर पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अनेक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट तबला तबला पखवाज वादक पारितोषिक प्राप्त झालेले आहेत. सध्या मुंबई, गोवा, पुणे अशा ठिकाणी अनेक नामवंत कलाकारांसोबत कार्यक्रम साथ संगत सोलो वादन कार्यक्रम करत आहेत.
अनेक जिल्हास्तरीय भजन स्पर्धेत परीक्षक म्हणून काम पाहत आहेत. सध्या जगविख्यात तबलावादक पंडित श्री मयंक बेडेकर गोवा यांच्याजवळ शिक्षण सुरू आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या रत्नासाठी. मी दादा नाईक यांना विनंती करतो की शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करावा. मोबाईल. त्यानंतर आपल्या गावचा समर्थ गवंडी, त्या दिवशी सुद्धा आपण उल्लेख केलेला होता. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा एक नृत्य कलाकार, गेल्या सत्तावीस वर्षामध्ये सावंतवाडी कॉलेजला पारितोषिक मिळालं नव्हतं. त्यांच्या या समर्थाच्या प्रयत्नामुळे संपूर्ण कॉलेजच्या वतीने ते सादरीकरण केलं गेलं, त्यामुळेच सत्तावीस वर्षानंतर त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे. आणि त्याच्यासाठी समर्थाचं या ठिकाणी कौतुक आम्ही करतोय, सत्कार करतोय. पण आज मित्रांनो समर्थ या वेळेला कार्यक्रमासाठी कणकवलीला आहे, परंतु आमच्यापेक्षा तुम्हाला सुद्धा वाटेल समर्थाचं तर कौतुक होत असतं, समर्थाचा सत्कार होत असतो, पण खऱ्या अर्थाने जर सत्कार कोणाचा व्हायला पाहिजे तर समर्थाच्या आईचा आणि समर्थाच्या वडिलांचा व्हायला पाहिजे. कारण अगदी वयाच्या लहान असल्यापासून सायकलवरनं, मोटरसायकलवरनं, वाट असेल नसेल कसल्याही रस्त्यावरनं ग्रामीण भागापर्यंत त्याला पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्याच्या आई वडिलांनी केलेलं आहे. आणि आजही सुद्धा कणकवलीला त्याच्यासोबत वडील गेलेले आहेत आणि म्हणून आई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या माऊलीला मी विनंती करतोय की तिने रंगमंचावर यावं आणि हे दैदिप्यमान असं यश मिळवलेलं आपल्या मुलाचं कौतुक त्यांनी स्वीकारावं. समर्थ गवंडीची आई जर असेल तर त्यांनी हो तोपर्यंत सातत्याने या ठिकाणी कार्यक्रम चालू असतानाच किंवा गावामध्ये कोणत्या प्रकारचे जरी कार्यक्रम चालू असले तरी अगदी आवर्जून काळजीपूर्वक जे लाईटची जी काळजी घेतात ते आमचे प्रवीण कन्याळकर वायरमन, संदेश परब वायरमन आणि राहुल कन्याळकर वायरमन या तिघांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य, रात्र अपरात्र जे काम करत असतात, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या माऊलीसाठी, जिने अगदी लहानपणापासून समर्थला सोबत घेऊन प्रत्येक गावागावामध्ये जी पोचली आहे ती ही माऊली तुमच्या खरोखरच प्रयत्नामुळे आज आमचा समर्थ तो तुमचा नाही राहिला आहे, तो आता आमचा सगळ्यांचा झालेला आहे. हा समर्थ एवढ्या उंचीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. आणि त्यामुळे मी दादा नाईक यांना विनंती करतोय की शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार करावा. खूप खूप अभिनंदन तुम्हा दोघांचंही, आई बाबांचं आणि आमच्या समर्थचं. उत्तरोत्तर अशाच प्रकारची प्रगती होत जावं आणि नाव लौकिक मिळत जावं आणि असेच सत्कार तुमचे आज रेडी गावात जसे होते तसे संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यापर्यंत होत जावं अशी श्रीदेवी माऊलीचरणी प्रार्थना करतोय. यानंतर प्रवीण कन्याळकर, कार्यक्रमाला थोडासा उशीर होतोय म्हणून लगेच यायचंय जरा. प्रवीण कन्याळकर, संदेश परब आणि राहुल कन्याळकर.
हा नाही आहे. प्रवीण या, प्रवीण या, प्रवीण कन्याळकर या. प्रवीण दादा घ्या. अतिशय आपण खूप मोलाचं असं सहकार्य करताय, जीवावर बेतून काम करत असता आपण, रात्र अपरात्र तुम्ही काम करत असता. या बद्दल या ठिकाणी या मंडळाच्या वतीने तुमच्या मिळालेल्या सहकार्याबद्दल या ठिकाणी शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आपला स-, सन्मान होते. त्यानंतर संदेश परब आपला सुद्धा सन्मान या ठिकाणी. हे हंगामी म्हणून या ठिकाणी कामाला होते, परंतु आज भाई योगायोग असा आहे की आजच कायमस्वरूपी झालेले आहे आणि तशा प्रकारचं पत्र आज प्राप्त झालेले संदेश परब यांना तुमच्या या पुढील वाटचालीसाठी आम्हा तमाम सगळ्या रेडीवासियांकडनं खूप खूप शुभेच्छा. राहुल कन्याळकर नाही आहे ना या ठिकाणी. अं, या कार्यक्रमाच्या पूर्वी स-, पुरुषोत्तम राणे किंवा मधल्या दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत असतात, एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा दादा. तसेच दोन्ही फुगडीचे प्रतिनिधी प्रमुख जे आहेत त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. श्री भैरव जोगेश्वरी कुडाळच्या सर्वे सर्वा नेता मॅडम, मी सरपंच यांना विनंती करतोय की त्यांनी गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करावं. त्याच्याबद्दल मी बोलणार आहे नंतर. त्यानंतर भ-, गवळदेव फुगडी संघ बोर्डवे कणकवली विशाखा एकावडे यांचा सुद्धा सन्मान होतोय या ठिकाणी. आणि खूप वेळ झालेला आहे तरी सर फक्त एक दोन शब्दामध्ये भाई तुम्ही म्हणत होते सगळ्यांच्या.
सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या रेडी गावातील ग्रामस्थ माता भगिनी, मागील नऊ दिवस या पटांगणावरती वेगवेगळे दांडिया, वेगवेगळे वेशभूषा, वेगवेगळे पाककला आणि अशा तऱ्हेचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी झाले. खरोखर आजचं हे तेरा वर्ष आणि या तेराव्या वर्षात पदार्पण करताना ब्राह्मण कला क्रीडा मंडळात आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचं खूप खूप अभिनंदन केलं पाहिजे, कारण अशा प्रकारचा कार्यक्रम मागील तेरा वर्ष ते एकजुटीने कारण ब्राह्मण देवस्थान किंवा इतरही जे कार्यक्रम असतात ते चांगल्या प्रकारे एका विचाराने या ठिकाणी चालवतात. खरोखर त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. खरोखर आज या ठिकाणी म्हणजे रेडी गावात जी काय असणाऱ्या आपल्या सर्वांना या ठिकाणी जे दांडिया, बाहेरचे दांडिया किंवा इतर जे काही प्रोग्राम असतात ते बघायला मिळण्याची सोय या माध्यमातून या ठिकाणी ते आज तेरा वर्ष मागील करत आहेत. पुढेही त्यांना चांगली अगदी जी काही असणारी साथ आणि त्याच्यानुसार पुढेही चांगलं कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी करावेत असं या ठिकाणी सांगतो. खरोखर अगदी सूक्ष्म नियोजन या ठिकाणी ते करतायत मागील नऊ दिवस आणि या नऊ दिवसात आपण सर्वजण या ठिकाणी रंगून गेलो. खरोखर हा उत्साहाचा आणि नवरात्रीचा जो दिवस असतो हा उत्साहाचा आणि चांगला अगदी आनंदमय वातावरण असतं. आपल्या आई माऊलीने पण आपल्या सर्वांच्या घरात सुख समृद्धी लाभो अशी आई चरणी माऊली चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी येणारं हे जे काही नवीन वर्ष आहे या सर्व सर्वांना येणारी दीपावली सर्वांना सुखाची समृद्धीची जावो अशी या ठिकाणी सांगतो. खरोखर चांगलं अगदी इथे आम्हाला बोलावून जो काय मान सन्मान केला आणि ज्या ठिकाणी आपण या खरोखर याच मंडळाची म्हणजे आम्हाला जी काय पहिली रिक्वेस्ट होती की इथे जे काय पावसामुळे आणि जे काय असणारं या ठिकाणी सुधारित हे करा, चांगलं अगदी काम करून इथे चांगलं अगदी काम प्रोग्राम पण व्हायला पाहिजे आणि भविष्यात या ठिकाणी काहीतरी ग्रामपंचायतीला पण उत्पन्न मिळालं पाहिजे. या ठिकाणी आमचा पण त्या ठिकाणी त्या अनुषंगाने आमचे जे जेई आहेत त्यांच्याशी आम्ही बोलून अगदी म्हणजे भविष्यात ग्रामपंचायतला ओपन गार्डनच्या माध्यमातून या ठिकाणी ओपन प्रोग्राम म्हणजे जे काही बर्थडे किंवा इतर जे काही असतील त्यातून उत्पन्न पण थोडंसं मिळेल आणि आपल्या गावातील पण ओपन गार्डनमुळे असणारी सुशोभीकरणामुळे चांगला अगदी कार्यक्रम या ठिकाणी करता येईल या उद्देशाने आम्ही हा हा प्रयत्न केला आहे. खरोखर आता किती पुढे आम्ही ह्याच्यात अजूनही सुधारणा करतोय हे माऊलीला माहीत आणि आपल्या सर्वांच्या साथीने ते नक्की होईल असं या ठिकाणी सांगतो. खरोखर या ब्राह्मण देवस्थानचे मी आभार मानतो आणि कार्यक्रमाला फारच उशीर झाला आहे आणि या ठिकाणी जे काय पुढचा प्रोग्राम आहे त्या प्रोग्रामला पण या ठिकाणी शुभेच्छा देतो. मिळालेल्या बक्षीस दात्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. आपण केलेल्या कामाचंही सांगितल्याने पुढे करणाऱ्या कामाचे आश्वासन दिलेले आहेत. खरोखरच आपल्याला संपूर्ण श्रीदेवी माऊली आणि रेडी पंचायतनाचा संपूर्ण आशीर्वाद मिळून ही तुमच्या मनामध्ये असलेली जी सगळ्या संकल्पना आहेत त्या सगळ्या संकल्पना पूर्ण होत आम्हा सगळ्यांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी मी प्रार्थना करतोय. आणि कार्यक्रमाला बराच वेळ झाल्यामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम मी सगळ्यांना विनंती करतोय की आपण कार्यक्रम बघा बघण्यासाठी बसावं. या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार.